तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आमच्या एस कोचिंग क्लासेसमधील काही विद्यार्थ्यांनी हा accident model, road accident model या ठिकाणी तयार केला आहे. तर भारतामध्ये होणाऱ्या अपघाताच्या न्यूज असतील किंवा अपघात असेल हे लक्षात घेऊन आणि जगातील अपघाताचं प्रमाण वाढतं प्रमाण पाहता हे अपघाताचं प्रमाण कुठंतरी कमी व्हावं, जेणेकरून देशामध्ये कुठेही अपघात होऊ नये, ह्या गोष्टीला आळा बसावा. आणि कुठं आपण प्रत्येक न्यूजमध्ये पाहता, पेपरमध्ये वाचता की ब दर मिनिटाला कुठं ना कुठे एखादी अपघात आपला झालेला पाहायला मिळतो आणि तो अपघात झाल्यानंतर अख्खा त्या कुटुंबाचा आधार त्या ठिकाणी निघून जातो आणि त्या कुटुंबाला त्याचा आधार मिळत नाही. मग हे कुठेतरी अपघात थांबले पाहिजे. सर्व व्यक्ती रस्त्यावर वाहन चालवणारे किंवा रस्त्यानं प्रवास करणारा प्रत्येक व्यक्ती हा सुखी असला पाहिजे, त्याला हानी नाही झाली पाहिजे. मग त्या दृष्टिकोनातून हा आमचा ॲक्सिडेंट मॉडेल या विद्यार्थ्यांनी तयार केला आहे. तर याचे पाहू शकता तुम्ही. तर हा ॲक्सिडेंट मॉडेल तयार करते वेळेस आमच्या विद्यार्थ्यांनी सर्व गोष्टीचं काळजीपूर्वक वैज्ञानिक दृष्टिकोन लक्षात घेऊन वैज्ञानिक प्रोजेक्ट तयार केला आहे. तर हे प्रोजेक्ट तयार करते वेळेस हे प्रोजेक्ट तयार करते वेळेस या विद्यार्थ्यांनी हा रस्ता तयार केला आहे. आणि तुम्ही पाहू शकता रस्त्यावरून गाड्या जाते वेळेस प्रदूषण होतं, ध्वनी प्रदूषण होतं, वायू प्रदूषण होतं. हे प्रदूषण टाळायला जावं म्हणून रस्त्याच्या बाजूने तुम्ही पाहू शकता हे झाडं सुद्धा आहेत, जेणेकरून या ठिकाणी हवेचं प्रदूषण होऊ नये. मग या गोष्टी सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांनी लक्षात घेतल्या आहेत. तर हे पहा, तर हा रस्ता आहे. हे रस्ता तुम्ही पाहता तर ह्या रस्त्यावरून ही एक गाडी जात असेल तर ही गाडी जाते ज्यावेळेस तर तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पाहू शकता तुम्ही ही दुसऱ्या बाजूची लाईट या ठिकाणी लागलेली दिसेल तुम्हाला, किंवा ही ही पहा, तर या बाजूने एक गाडी चालली तर इकडचं सिग्नल लागलं आहे की समजून जाईल की या येणाऱ्या गाडीला की समोरून गाडी येत आहे आणि या ठिकाणी हा जे वळणाचं क्षेत्र आहे, इथं जे वळण आहे कॉर्नर, या कॉर्नरला धोका होणार नाही किंवा ही गाडी अशी येऊन ही गाडी अशी एकमेकाला अशी धडकली जाणार नाही, त्यापासून ॲक्सिडेंट होणार नाही. या गोष्टी कुठंतरी समजल्या पाहिजे. म्हणून हे ॲक्सिडेंटचं प्रमाण वाचवण्यासाठी आमच्या या विद्यार्थ्यांनी हा प्रोजेक्ट तयार केला आहे. तर जाणून घेऊया, हा आमचा आशिष माधव मोरे हा विद्यार्थी या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला अधिक माहिती देईल.
नमस्कार, माझे नाव आशिष माधव मोरे. मी इयत्ता सातवीत आहे. मी यश कोचिंग क्लासेस पानशिवडीच्या आधारे शिकत आहे. या प्रोजेक्टचे नाव ॲक्सिडेंट मॉडेल हे आहे. या प्रोजेक्टचा उद्देश भारतातच नव्हे तर जगातही ॲ ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं आहे. या ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होण्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट बनवला आहे. आम्ही हा प्रोजेक्ट वर्गमित्रांनी बनवलेला आहे.
कसं व्हायला तर हा प्रोजेक्ट कसा तयार तयार झाला, साहित्य काय काय वापरलं?
या प्रोजेक्टचे काम एका साईडकडून गाडी गेली
ही लाईट पहा तुम्ही, गाडी तिकडून येत आहे आणि ही लाईट चालू आहे, म्हणजे या वाहनधारकाला समजेल किंवा या चालकाला समजेल की समोरून गाडी येत आहे आणि जेणेकरून इथं आल्यानंतर यांचा ऍक्सिडेंट होणार नाही.
इकडची गाडी.
आता ही गाडी या रस्त्याने जात आहे मोडून जाते, तर इकडची लाईट पाहू शकता हात. तर ही गाडी या रस्त्याने जात आहे, तर ही लाईट लागलेली पाहू शकता तुम्ही. किंवा हा जर गाडीवाला इथं असेल, हा वाहनधारक इथं असेल, तर याला समजेल की समोरून गाडी येत आहे, म्हणजे इथं आल्यानंतर या दोन गाड्या ज्यावेळेस इथं क्रॉसिंगला येतील तर त्यावेळेस यांचा या ठिकाणी ऍक्सिडेंट होणार नाही. मग हे आपापली साईड धरून या दोन्ही गाड्या अशा आपापल्या बाजूने निघून जातील, जेणेकरून यांचा ऍक्सिडेंट होणार नाही. तर हे प्रोजेक्ट बनवण्यासाठी तुम्ही काय काय साहित्य वापरलं?
हे प्रोजेक्ट बनवण्यासाठी वायरिंग, ब्लब, गड्डा, गाडी, कपट, कागद इत्यादी सामान या प्रोजेक्टला लागलेलं आहे.
या प्रोजेक्टच्या माध्यमातून तुम्ही आपल्या रस्ते व बांधकाम मंत्री असतील किंवा रस्ते व परिवहन मंत्री असतील आपले माननीय नितीन गडकरी साहेब, त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
अशीच योजना हर रस्त्याला केली जाईल.
विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार जर हा उपक्रमाचा जर वापर शासनाने याची दखल घेतली आणि अशा प्रकारचे जर प्रत्येक रस्त्यावर ज्या ठिकाणी अपघात प्रवण क्षेत्र असेल, ज्या ठिकाणी वळणाचं क्षेत्र असेल, त्या ठिकाणी असा जर अपघात व्हायचा टाळायचा असेल तर शासनाने या प्रोजेक्टची दखल घेतली पाहिजे आणि या होणाऱ्या अपघाताला आळा बसण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. या प्रोजेक्टच्या माध्यमातून जर एखाद्या अपघात प्रवण क्षेत्रामध्ये असे जर वळणाच्या ठिकाणी सिग्नल लावले आपण तर वाहनधारकांना किंवा त्या गाडी चालवणाऱ्या व्यक्तींना, ड्रायव्हरना समजून येईल की समोरून कुठलं तरी वाहन येत आहे आणि तो आपली स्पीड कमी करून हळू जाईल. याची दखल शासनाने घेऊन अशा प्रकारचा उपक्रम किंवा अशा प्रकारचा प्रोजेक्टचा वापर विविध प्रकारच्या अपघात प्रवण क्षेत्रा ठिकाणी वापरून होणारे भविष्यातील अपघात टाळावे अशी या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करता. तर हे प्रोजेक्ट बनवण्यासाठी तुम्ही कुठल्या कोणकोणत्या मित्रांचं सहायता घेतली किंवा तुम्ही एकटे केला?
हा प्रोजेक्ट बनवण्यासाठी मी वैभव मोरेचा साहित्य घेतले, स्वराज अनिल मोरे,
हा वैभव भागवत मोरे, हा स्वराज अनिल मोरे,
तिरुपती शिंदे,
हा तिरुपती बापूराव शिंदे
आणि कृष्णा व्यंकटी मोरे
आणि हा कृष्णा व्यंकटी मोरे या पाच विद्यार्थ्यांनी मिळून हा प्रोजेक्ट तयार केला आहे. तर हा प्रोजेक्ट तुम्हाला आवडला असेल
तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.